नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये भात आणि गहू या पिकानंतर मका या पिकाचं उत्पादन विक्रमी प्रमाणात होतं. खरं तर मका हे पीक तिन्ही हंगामामध्ये आपण या पिकाचं लागवड आणि उत्पादन घेऊ शकतो, करू शकतो. मका पीक याचं क्षेत्र आणखीन वाढणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते आपल्या राज्यामध्ये. यासाठी मका पीक लागवड जी आहे त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी आपण काय करू शकतो आणि या मका पिकावर आधारित विभागीय संशोधन केंद्रावर वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन सध्या सुरू आहे, जेणेकरून आपल्याला या मका पिकावर आधारित काही प्रक्रिया उद्योग सुरू करता येतील. तर ते उद्योग कोणते आहेत हे आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आजचा आपला कृषीदर्शन कार्यक्रमाचा विषय आहे मका प्रक्रिया उद्योगातील संधी आणि तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत डॉक्टर सुनिल कराड सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर कराड सर हे मका पैदासकार या पदावर कार्यरत आहेत. मका संशोधन प्रकल्प, विभागीय संशोधन केंद्र कोल्हापूर या ठिकाणी. सरांना या क्षेत्रातील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये सात वेगवेगळ्या प्रजातींचं संशोधन या मका पिकासाठी केलेलं आहे आणि नुकतंच त्यांनी दोन हायब्रीड जातींचं संशोधनसुद्धा या मका पिकाकरिता केलेलं आहे. असे अनुभव संपन्न डॉक्टर कराड सर कार्यक्रमात आपल्याला या मका पिकावर आधारित प्रक्रिया उद्योगांबद्दलच्या संधी काय आहेत हे आपल्याला माहिती करून देणार आहेत. महाराष्ट्रामध्ये गहू असेल किंवा भात असेल याचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे, पण खरं तर आपण मका पिकाचं क्षेत्रसुद्धा जे आहे त्याच्यामध्ये वाढ करू शकतो. तर ती वाढ करण्यासाठी आपण काय पावलं उचलायला पाहिजे?
महाराष्ट्र राज्यामध्ये आपण जर बघितलं तर मागचं दहा वर्षाचं जरी आकडेवारी बघितली किंवा त्याच्या अगोदरही जरी आपण गेलो, एकोणीसशे पन्नासपासून जरी आपण गेलो तर महाराष्ट्रामध्ये मका पिकाखालील क्षेत्र जे आहे हे कंटिन्यू सातत्याने हे वाढत चाललेलं क्षेत्र आहे आणि ही एक संधी आहे.
हं. बर.
हे क्षेत्र वाढण्याचं याचं कारण की हे पीक जसं आपण बोललात की तिन्ही हंगामामध्ये हे पीक घेतलं जातं, खरीपमध्ये घेतलं जातं, रब्बीमध्ये घेतलं जातं, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये घेतलं जातं. आणि या पिकाची उत्पादकता उत्पादकता म्हणजे ज्यावेळेस आपण अर्थार्जनाचा विचार जर करतो शेतकरी बंधूसाठी, त्या उत्पादकता जी आहे ती रब्बी हंगामामध्ये खरीप आणि उन्हाळीपेक्षा रब्बी हंगामामध्ये याला उत्पादकता ही जास्त आहे.
हं. हं. हां. जास्त आहे.
मका पिकाला जे काही पाणी लागतं ते इतर पिकाच्या मानाने, जसं की खरीपामध्ये भात असतो आणि रब्बीमध्ये गहू असतो, तर या दोन्ही पिकापेक्षाही मका पिकाला कमी पाणी लागतं.
हं. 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 बरं.
त्याच्यामुळे कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादकता देणारं हे एक पीक आहे.
हं.
आणि मका पीक हे वेगवेगळ्या इंडस्ट्रीला किंवा उद्योगाला कच्चा माल पुरवठा करणारं हे एक महत्त्वाचं पीक आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये साधारण आकडेवारी कशी होती? कारण या पिकाला पिकांची राणी असं म्हटलं जातं मका पिकाला, तर त्याची आकडेवारी काय होती?
बरोबर. राज्यामध्ये जर विचार केला तर मका पिकाखाली दहा वर्षापूर्वी आठ लाख एक्क्याऐंशी लाख हेक्टर क्षेत्र क्षेत्र होतं, जे आता चालू वर्षी दोन हजार बावीस तेवीसमध्ये जवळपास बारा पॉईंट सत्त्याण्णव लाख हेक्टर क्षेत्र हे एवढं वाढलेलं आहे.
बरं, खरं आहे.
उत्पादनाचा जर विचार केला तर उत्पादनामध्ये आपली प्रचंड अशी वाढ झालेली.
हं. हं.
म्हणजे जर आपण जर जगामध्ये मका हे जागतिक पीक आहे आणि जगामध्ये जर उत्पादनाचा जर विचार जर केला तर जगामध्ये मक्याचं जवळपास एक हजार एकशे अकरा लाख मिलियन मेट्रिक टन एवढं उत्पादन होतं.
हं. बरं.
भारतामध्ये जवळपास एकोणतीस लाख मेट्रिक टन उत्पादन होतं आणि आपल्या राज्यामध्ये जवळपास एकतीस लाख टन एवढं उत्पादन मक्याचं आपण दरवर्षी घेत घेत आहोत.
हं. करतोय. हं.
हे एक महत्त्वाचं आहे की ज्यांना आपण ज्यावेळेस विकसित देश असं म्हणतोय, जसं की अमेरिका आहे, चीन आहे, तर जगामधलं जे काही उत्पादन होतं आहे तर त्याच्या एकोणचाळीस टक्के उत्पादन हे फक्त अमेरिकेमध्ये होते अमेरिकेमध्ये होते जगा जगाचे जर आपण विचार केला तर, आणि अठ्ठावीस टक्के उत्पादन हे चीन या राष्ट्रामध्ये होतं.
हं. आपल्या भारतात, अच्छा, अमेरिकेमध्ये. हं. खरं आहे. हं.
आणि भारतामध्ये फक्त जगाच्या तुलनेत आकडेवारी जर बघितली आपण तर भारतामध्ये फक्त दोन टक्के मक्याचं उत्पादन होते, फारच कमी आहे.
फारच कमी आहे तुलनेने. हं.
परंतु आपल्याला ही संधी आहे की आपण मक्याचं उत्पादन वाढवायचं आणि त्याबरोबर त्याची प्रक्रिया उद्योगही वाढवण्याची ही आपल्याला एक संधी आहे.
हं. संधी आहे. आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये जे उत्पादन होतं मका पिकाचं, त्याचा वापर कसा केला जातो?
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जो काय मका उत्पादित केला जातो त्याच्या जवळपास सदुसष्ट टक्के उत्पादन हे पशु आणि पक्षी खाद्य करण्यासाठी वापरलं जातं.
हं. हं.
त्याच्यानंतर सतरा टक्के उत्पादन हे स्टार्चची जी काही इंडस्ट्री आहे, स्टार्च उद्योग आहे, त्यामध्ये मक्याचं उत्पादन वापरलं जातं.
बरं.
सात टक्के उत्पादन जे आहे हे अन्न तयार करण्यासाठी आणि साठ टक्के उत्पादन जे आहे मक्याचं ते प्रक्रिया केलेलं अन्न तयार करण्यासाठी मक्याचा वापर केला जातो.
हं.
आणि फक्त तीन टक्के वापर जो आहे मक्याचा हा फक्त मग इतर कुठंतरी खाण्यासाठी किंवा बीज म्हणून किंवा या बाकीच्या याच्यामध्ये वापर केला जातो. मका हे जे पीक आहे हे एक औद्योगिक पीक आहे आणि वेगवेगळ्या उद्योगधंद्याला ते कच्चा माल पुरवठा करणारं एक महत्त्वाचं असं एक पीक आहे.
हं. यापूर्वी आकडेवारी साठ टक्के जी आहे ती औद्योगिक वापरासाठी आहे, म्हणूनच की काय या पिकाला औद्योगिक पीक असं म्हटलं जातं.
हो,
या पाठीमागं आणखीन काय कारणं आहेत?
बरोबर बरोबर. जसं मानवाच्या आहारासाठी तर मका हे पीक महत्त्वाचंच आहे, त्याचबरोबर म्हणजे पशूंना, जनावरांना हिरवा चारा पुरवठा करण्याचं मोठा स्रोत आहे. म्हणजे मानवाच्या आहारासाठी, जनावरांच्या आहारासाठी आणि वेगवेगळ्या इंडस्ट्रीला कच्चा माल म्हणून याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण जर मग समजा जर विचार जर केला की एक क्विंटल मकाचा जर विचार जर केला, धान्याचा जर विचार केला, एक क्विंटल मक्यापासून आपण जवळपास पासष्ट किलो स्टार्च आपण करू शकतो.
हं.
म्हणजे मी सांगितलं की स्टार्च इंडस्ट्री आहे तर त्याच्यासाठी एक क्विंटल मका जर वापरला तर आपण पासष्ट किलो स्टार्च तयार करू शकतो.
हो. हं.
आणि दुसरा की जो इमर्जिंग फील्ड आपण ज्याला म्हणतो की वाढणारं, येणाऱ्या काळामध्ये वाढणारं क्षेत्र, की ते म्हणजे इथेनॉल.
हं.
इथेनॉल म्हणून एक क्विंटल जर मका जर घेतला, धान्याचा जर मका घेतला तर त्या एक क्विंटल मक्यापासून आपल्याला चाळीस लिटर इथेनॉल मिळते.
हं.
त्याचबरोबर एक क्विंटल धान्याचा जर मका जर घेतला तर त्यापासून आपल्याला प्रथिनयुक्त पशुखाद्य, प्रथिन म्हणजे प्रोटीन जास्त असलेलं पाच किलो धान्य त्याच्यातून आपल्याला एक क्विंटल मक्यापासून मिळतंय.
हं. बरं.
आणि ग्लुटेन जवळपास एक पॉईंट दोन किलो ग्लुटेन आपल्याला एक क्विंटल धान्यापासून मिळतं आहे. एक क्विंटल मक्यापासून आपल्याला अडीच किलो खाद्यतेल हे मक्यापासून मिळते.
बरं.
म्हणजे एक क्विंटलपासून आपल्याला वेगवेगळ्या इंडस्ट्रीला किंवा औद्योगिक लागणारा हा माल आपण त्यापासून तयार करतो आणि म्हणून या पिकाला आपण औद्योगिक पीक असं म्हणतो.
हं. उत्पादित करू शकतो. हं. औद्योगिक पीक असं म्हणतो. तुम्ही वेळोवेळी या ठिकाणी चर्चेमध्ये उल्लेख करताय की औद्योगिक पीक असल्यामुळं तरुणांना या मका पिकाचं जर उत्पादन वाढवलं त्यांनी, त्याचं क्षेत्र वाढवलं तर एक चांगली संधी निर्माण होणार आहे.
होय,
पण आता या मका पिकाच्या वेगवेगळ्या जाती आहेत, या जातींचा वापर कशा प्रकारे केला जातो याविषयी आपण काय सांगाल?
आपण ज्यावेळेस मका म्हणतो त्यावेळेस आपल्या ढोबळमानाने आपल्यासमोर एक तांबडा किंवा पिवळा कलरचा एक मका येतो.
हं.
पण तसं जर बघितलं तर मक्याचे एकूण सहा प्रकार आहेत. पहिला जो प्रकार आहे मक्याचा तो म्हणजे त्याला साधा मका किंवा नॉर्मल ग्रेन्स म्हणतो, जो तांबड्या रंगाचा असतो, पांढऱ्या रंगाचा असतो किंवा पिवळ्या रंगाचा असतो.
हं.
आणि हा जो मका आहे हा मका याचं जे धान्य आहे ह्या प्रकारातल्या मक्याचं हे वेगवेगळ्या पशुखाद्य जे आहे त्या इंडस्ट्रीमध्ये हा मका किंवा स्टार्च इंडस्ट्रीमध्ये हा मका वापरला जातो.
हं.
दुसरा जो प्रकारचा मका आहे त्याला क्वालिटी प्रोटीन मेज किंवा प्रथिनयुक्त मका असं म्हणतात.
हं.
आणि ह्या दुसऱ्या प्रकारातला जो मका आहे हा मका याच्यामधलं जे प्रथिनांचं जे प्रमाण असतं ते साध्या मक्यापेक्षा जास्त असतं.
हं.
त्यामुळे आपण ज्या ठिकाणी प्रथिनयुक्त व्हॅल्यू ॲडिशन प्रोडक्ट ज्यावेळेस करणार आहोत तो करण्यासाठी आपण ह्या प्रकारचा मका त्या ठिकाणी वापरला तर त्या पदार्थाची व्हॅल्यू ॲडिशन हे वाढतं आणि परिणामी आपल्याला चांगला उद्योग त्याच्यापासून मिळतो.
हं. बरं.
तिसरा जो मक्याचा प्रकार आहे तो आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांना श्रुत आहे, तो म्हणजे जनावरांचा हिरव्या चा चाऱ्यासाठीचा मका.
हं, हं.
तो फक्त चारा म्हणून आपण हिरवा चारा म्हणून वापरतो. त्यानंतर पुढचे जे तीन प्रकार आहेत त्याला आपण स्पेशालिटी कॉर्न म्हणतो, की जसं की त्याच्यामध्ये स्वीट कॉर्न असन, आपण जी काय कणसं खातो, उकडलेली कणसं किंवा भाजलेली कणसं.
हं.
आता बघितलं तर आपण वेगवेगळ्या मॉलमध्ये उकडलेली कणसं ही पॅक करून येतात, म्हणजे तोही एक उद्योग आहे, तोही एक संधी.
उद्योगच आहे.
ते पुढे मी सांगतो की तो एक स्वीट कॉर्नचा एक प्रकार आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर बेबी कॉर्न आहे, छोट्या छोट्या बेबी कॉर्न असतात ते वेगवेगळ्या सूप इंडस्ट्रीमध्ये किंवा वेगवेगळ्या पंचतारिक हॉटेलिंगमध्ये किंवा त्याच्या कँडी करण्यासुद्धा तो प्रकारचा मका वापरला जातो.
हो. हं.
आणि शेवटचा जो आहे तो पॉपकॉर्न मका, वेगवेगळ्या प्रकारच्या लाह्या करण्यासाठी, चिप्स करण्यासाठी हा प्रकारचा मका वापरला जातो.
हं. बरं.
म्हणजे आपण कुठली उद्योग आपण सुरू करणार आहोत त्यावर मग आपण त्या प्रकारचा मका किंवा त्या प्रकारचं बियाणं, त्या प्रकारचं धान्य त्या ठिकाणी वापरणं हे गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या त्या पदार्थामध्ये त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्याला आपल्याला मार्केट जे आहे ते आता आपल्याला सहजासहजी त्यामधून आपल्याला उपलब्ध होईल.
त्यावर अवलंबून आहे. हं. हां. औद्योगिक उद्योगांबद्दल तुम्ही काही वेळापूर्वी सांगत होता की मका पीक हे इंडस्ट्रियल क्रॉप म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, पण मग यावर आधारित कोणकोणते उद्योग आहेत याविषयी आपण काय सांगाल?
प्रथमतः त्याची दोन भागामध्ये विभागणी होते सुरुवातीलाच, आणि तो उद्योग म्हणजे कोरडी मकावर आधारित उद्योग आणि ओली मकावर आधारित उद्योग.
हं. बरं.
आता कोरडी मकावर आधारित उद्योग कुठले आणि ओली मकावर आधारित कुठले, तर याचा जर विचार केला तर आपण तर कोरडी मका, कोरडी मका म्हणजे जी काय उपलब्ध आहे, जे काय धान्य आपल्याकडे उपलब्ध आहे ती मका ॲज it is किंवा जशी आहे तशी ते वापरायची आणि त्याच्यापासून पदार्थ तयार करायचे, त्याला आपण कोरडी मका उद्योग म्हणतो.
हां. हं.
आता ह्या कोरडी मका उद्योगामध्ये परत त्याची परत दोन भागामध्ये पदार्थ तयार करताना किंवा आपल्याला जो काही इंडस्ट्रीज आपण विचार करतो, मग जी काय कोरडी मका आहे, जे काही धान्य आहे ते धान्य ॲज it is वापरताना त्याचा आपण अंकुर जर वापरला तर त्याला अंकुरसह प्रक्रिया उद्योग म्हणतो.
हो. हं. बरं.
आणि जर त्याचा अंकुर न वापरता जर पदार्थ तयार केले तर त्याला अंकुर विरहित प्रक्रिया उद्योग म्हणतो.
हं. बरं.
मग असा काय फरक आहे की अंकुर विरहित आणि अंकुरसह?
हं.
जर अंकुरसह जर आपण जर पदार्थ तयार केला, कुठलाही पदार्थ जर तयार केला तर त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त राहतं आणि मग अंकुरसहित जो पदार्थ आपण तयार केला त्याची म्हणजे साठवणुकीचा जो काला कालावधी आहे तो जरा कमी राहतो.
हं. हं. बरं.
आणि अंकुर विरहितपासून अंकुर बाजूला काढला मक्याच्या दाण्याचा आणि त्याच्यापासून जर आपण पदार्थ तयार जर केला तर त्या पदार्थ हा जास्त काळ टिकतो. अंकुर विरहित आपण मक्यापासून मक्याचे रवा, मक्याचे पोहे, मक्याचे पीठ, मक्याची कणी आणि पशुखाद्य. आता प्रत्येक ठिकाणी पशुखाद्याचा मी उल्लेख करणार आहे, पण हा अंकुर विरहित आहे.
हं.
म्हणजे ह्या जे पशुखाद्य आहे किंवा हा जो रवा आहे, पोहे आहे, पीठ आहे, याच्या साठवणुकीचा कालावधी हा जास्त आहे किंवा यांची क्षमता ही जास्त राहणार.
जास्त आहे.
आणि अंकुरसह, अंकुर कोरडी मका परंतु अंकुरसह याच्यामध्ये काय होणार की अंकुर आपण तो प्रक्रिया उद्योग करताना अंकुर तसाच भरडला जातो, ठेवला जातो, त्याच्यामुळे ते थोडंसं तेलकटपणा त्याच्यात राहतो आणि त्याच्यामुळे साठवणुकीचा कालावधी थोडासा कमी राहतो.
हं. तसाच ठेवणार. हं. हं. कमी राहतो.
तर यामध्ये आपण तेलयुक्त पीठ, पशु आणि पक्षी खाद्य हे उद्योग आपण अंकुरसह.
ओली मका जी आहे ती कशासाठी वापरली जाते आणि त्याचा वापर कसा केला जातो?
ओली मका प्रक्रिया उद्योग म्हणजे काय हे अगोदर आपण समजून घेऊया.
बरं.
ओली मका म्हणजे जो काय मका आपल्याकडे आहे तो मका सर्वसाधारणपणे चोवीस ते छत्तीस तास पन्नास डिग्री तापमान असलेल्या पॉईंट एक किंवा पॉईंट टक्के सल्फर डायऑक्साईडमध्ये ते ओली मका हा भिजवायचा आहे आणि तो भिजवल्यानंतर तो मका फुगतो आणि तो मका फुगल्यानंतर मग त्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ आपण त्यापासून तयार करू शकतो.
हं. भिजवत ठेवली. खाद्यपदार्थ आणि इतर पदार्थ वेगवेगळे.
खाद्यपदार्थ वेगवेगळी कुठलीही, आता त्याची आपण प्रकार मी या ठिकाणी आपण चर्चा करू, पण वेगवेगळे पदार्थ करू शकतो.
हं.
परंतु त्याचा बेस जो आहे की ती जी मका आहे ती भिजवणे आणि त्याच्या सल्फर डायऑक्साईडमध्ये भिजवणे आणि मग नंतर ते त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ करणे, याला आपण ओली मका प्रक्रिया उद्योग असं म्हणतो.
हं. बरं.
हा बेसिक डिफरन्स कोरडी मका आणि ओली मकामध्ये.
हो. हो, हो.
मग ओली मकामध्ये ज्यावेळेस आपण ती भिजवल्यानंतर ज्यावेळेस त्याचं आपण हे करणार, पावडर करणार, मग त्याची परत वेगवेगळी अशी चार वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये आपण ती वापरू शकतो.
हं. बरं.
तर ओली मकावरती आधारित पहिला जो महत्त्वाचा उद्योग आहे त्याला आपण औद्योगिक प्रक्रिया उद्योग, मोठमोठ्याला इंडस्ट्री ओली मकावरती आधारित औद्योगिक प्रक्रिया उद्योग.
हं. हं, हं.
तर ह्या औद्योगिक प्रक्रिया उद्योगामध्ये आपण मक्यापासून स्टार्च काढतो, मक्यापासून इमर्जिंग जे फील्ड मी मग सांगितले की इथेनॉल इथेनॉल ते ह्या म ओली मक्यावरतीच आधारित एक तो एक मोठा उद्योगधंदा आहे.
बरं. इथेनॉल. हं.
आणि त्याच्यानंतर पुढे विशिष्ट रासायनिक उत्पादनं जी आहेत ती ह्या गटामध्ये मोडतात.
हं.
दुसरा जो गट आहे की मानवी आहारातील मका, म्हणजे ओली मक्यावर पण मानवी आहार म्हणजे मानवाचं मानवाची डायरेक्ट कन्झम्पशन करणारे पदार्थ, जसं याच्यामध्ये मकाचा पीठ, त्याचबरोबर मकाची सोजी किंवा मकाचा रवा, मक्याची बेकरी पदार्थ, पिवळा मका धान्य, मकाची कणी, मक्याचं कॉर्नफ्लेव, मक्याचं सूप, याचबरोबर मक्याचा सॉस आणि मक्यावर आधारित पोषण आहार, जसं की शाळेमध्ये सुकडी दिली जाते तसं याला आपण मक्यापासून पोषण आहार म्हणतो.
बरं. हं. हं. बरोबर. हां.
पोषण आहार आणि मक्यापासून बनवणारा तांदूळ, त्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं. लायसिन, ट्रिप्टोफेन हे जे घटक आहेत जे मानवाला उपयोगी असतात त्यांचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं.
बरं.
मका पीक हे कुठल्याही पदार्थामध्ये ब्लेंडिंगसाठी वापरलं जातं, कारण त्याच्यापासून कुठल्याही शरीराला अपायकारक असा कुठलाही त्याच्यामध्ये घटक नाही, त्याच्यामुळे मका हे ब्लेंडर म्हणून बऱ्याचशा ठिकाणी वापरलं जातं.
बरोबर. ब्लेंडर म्हणून. हं.
याच्यामध्ये आपण बघतो की सोलापूरची जी भाकर आहे, सोलापूरची भाकर ही परदेशामध्ये निर्यात केली जाते.
हं. खरं आहे, अगदी खरं आहे.
तशी मक्यामध्ये आपण मी जो मका जो एक मक्याचा प्रकार सांगितला की जो आपण क्वालिटी प्रोटीन मेज म्हणतो, त्यापासून जर समजा जर मक्याची जर भाकरी केली तर त्या भाकरीमध्ये प्रथिनांचं जे प्रमाण असतं ते साध्या मक्यापेक्षा जास्त असतं आणि आपण तशा प्रकारचं मार्केटिंग करू शकतो की उच्च किंवा जादा प्रथिनयुक्त प्रथिन असलेली मका भाकरी आणि ही भाकरीसुद्धा ही मानवी आहारातला पदार्थ प्रक्रिया एक उद्योग होऊ शकतो.
हं. ते उच्च. हं. हां.
म्हणजे बाब तशी छोटीशी वाटते किंवा लक्षात न येणारी आहे, परंतु हां, आणि ही संधी अपॉर्च्युनिटी येत आहे येत आहे किंवा ही ओपन डोअर झालेली आहे.
मग त्याचं ब्रँडिंग आपण केलं तर चांगल्या प्र प्रकारे त्याला हे हं. हं.
त्याच्यामुळे
किंवा तुम्ही उल्लेख केला काही वेळापूर्वी बिस्किट जे बेकरी प्रॉडक्ट सर्रास सगळ्या घरांमध्ये आजकाल वापरले जातात.
मक्याचं पीठ जे आहे, मक्याचा रवा जो आहे, हे आपण तयार करून आपल्या नावाने आपण त्या बेकरींना जर पुरवला गेला, म्हणजे त्यांना लागतोय, सध्या बेकरी इंडस्ट्री चालूच आहे, तर ते आपल्याकडनं त्याची मागणी येईल.
हं. हो. हं.
आणि हे उद्योग आपण म्हणजे मका फक्त उत्पादन घेण्यापेक्षा त्याचा प्रक्रिया करून व्हॅल्यू ॲडिशन करून आपण ते पदार्थ मार्केटमध्ये हे विकू शकतो. हा दुसरा प्रकार आहे की ओली मक्याचा मानवी आहारातील प्रक्रिया उद्योग.
हं. बरोबर.
ओली मका जी आहे तिचा जो तिसरा जो प्रकार आहे की ज्याच्यामध्ये आपण मानवी आहारासाठी विशिष्ट उपयोग, मक्याचा विशिष्ट उपयोग, ज्याच्यामध्ये स्पेशालिटी कॉर्न आपण उल्लेख करतो की ज्याच्यामध्ये बेबी कॉर्न आहे, पॉपकॉर्न आहे आणि स्वीट कॉर्न आहे.
हं. स्वीट कॉर्न आहे. हं.
तर बेबी कॉर्न ह्या एक मक्याचा एक वेगळा प्रकार आहे. तर या बेबी कॉर्नचं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतल्याच्या नंतर किंवा तरुणांनी गावामध्ये उत्पादन झाल्याच्या नंतर त्या बेबी कॉर्नपासून त्या बेबी कॉर्नची बेबी कँडी आपण करू शकतो आणि ती बेबी कँडी आपण वेगवेगळ्या प्रिझर्वेटिव्हमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ठेवून ती कँडी आपण मार्केटमध्ये किंवा ताजी किंवा फ्रेश बेबी जे असतात त्यासुद्धा वेगवेगळ्या हॉटेलमध्ये आपण आपल्या मागणी आहे.
बरं. हं. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मागणी आहे. हं.
आणि हा एक उद्योग आहे, म्हणजे बेबीची कँडी करून ती विकणे किंवा काही काही मोठे मोठे जे हॉटेल्स आहेत त्याला ह्या बेबीकॉर्न पुरवणे आपल्या ब्रँडिंगचे आपल्या नावाने, हा सुद्धा एक उद्योग आहे.
हं. ब्रँडिंग करून, हो, पॅकिंग वगैरे करून. हं.
म्हणजे फक्त उत्पादन घेण्यापेक्षा त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करणं हा एक त्याच्यामध्ये एक उद्योग आहे, महत्त्वाचा उद्योग आहे.
अतिशय महत्त्वाचा उद्योग आहे.
याचबरोबर समजा आपल्या भागामध्ये जर स्वीटकॉर्न जर होत असेल किंवा स्वीटकॉर्न आपण जर घेतलं तर त्या स्वीटकॉर्नचं म्हणजे स्वीटकॉर्नचं व्यवस्थित पॅक करून, हां व्यवस्थित त्याचं फ्रीजिंग करून आज जे काही मोठमोठ्या शहरामध्ये जे काही मॉल्स आहेत त्या मॉल्समध्ये आपण बघतो की त्या ठिकाणी ठराविक कंपन्यांच्या नावाने ते एअरटाईट आपल्याला स्वीटकॉर्न तिथं पॅकिंग पॅकिंग पाहायला मिळतं आणि विक्रीला उपलब्ध असतं, खरेदी करतात खरेदी करतात.
हं. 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 हो. पॅकिंग पाहायला मिळतात. आणि अ, ग्राहक पण त्याला आवडीने खरेदी करताना आपण पाहतोय. हं, हं.
मग ही आता ठराविक काही इंडस्ट्री त्याच्यामध्ये आहे, परंतु याच्यामध्ये भरपूर स्कोप आहे.
अच्छा.
आपण स्वीटकॉर्न कल्टिवेट करावं म्हणजे स्वीटकॉर्नची कणसं विकणं आणि स्वीटकॉर्नची दाणे काढून त्याचंसुद्धा पॅकिंग करून विकणं हा सुद्धा एक उद्योग आहे, ही सुद्धा एक इंडस्ट्री आहे, ही इंडस्ट्री आहे.
हं. बरं. हां, हां, हां.
म्हणजे फक्त लक्षात घेण्यासारखं आहे की व्हॅल्यू ॲडिशन त्याच्यामध्ये होते.
व्हॅल्यू ॲडिशन त्याच्यामध्ये आपण करू शकतो. हं.
आपण जर मक्याचं जर एक कणीस जर जर माझं रोडवर जर कुठं जर खायला जर गेलो तर आपल्याला पंधरा ते वीस रुपयाला कणीस एक कणीस आपल्याला खायला मिळतं.
हं. हो.
ते त्याचं जर विक्रीचं जर बघितलं तर ते आठ किंवा दहा रुपयाला शेतकऱ्याला विकलं, शेतकऱ्याकडून विकलं जातं.
जवळपास डबल त्याची प्राईस.
डबल जर तेच कणीस जर फक्त तुम्ही उकडलं, त्याला थोडंसं मीठ आणि हे लावलं, हां हे झालं व्हॅल्यू ॲडिशन एक प्रकारचं.
हं. लिंबू लावलं की बरोबर.
तेच कणीस जर आपण त्याचं जर उकडलं, त्याचे जर दाणे काढली आणि ती दाणे जर पॅक जर केली तर तेच दाणे जे आहेत एका कणसापासून जर समजा वीस पंचवीस ग्रॅम जर दाणे मिळाली तर त्याचीच त्या मॉलमध्ये किंमत पन्नास रुपये जाते, चाळीस चारपट वाढ होते, चारपट वाढ त्याच्यामध्ये होते.
हं. हं. हे चारपट वाढ झाली त्याच्यामध्ये. हं.
किंवा आपल्याला समजा नाही जमत ते दाणे काढायला, आहे तशी कणसं जर पॅक जर केली, एअरटाईट जर केली तर तीच एक किंवा दोन कणीस जी आपण आठ रुपये दहा रुपयांनी विकलं तेच कणीस आता जर मॉलमध्ये जर आपण गेलो तर तीस रुपयाच्या खाली, पस्तीस रुपयाच्या खाली कुठं कणीस भेटत नाही.
हं. हं. खरं आहे.
शेवटचा जो आहे मक्याचा स्पेशालिटी कॉर्नचा, मानवाच्या विशिष्ट उपयोगासाठी, त्याच्यामध्ये आपण त्याला म्हणतो की पॉपकॉर्न. तर पॉपकॉर्न टाईपचा मका घेतल्याच्या नंतर ॲज it is तो विकण्यापेक्षा त्याचे पॉपकॉर्न तयार करावे आणि ते पॉपकॉर्न आपण आपल्या नावाने किंवा आपला ब्रँड्स करून किंवा
हं. ब्रँड स्वतःचा बनवून आणि त्याच्यामध्ये काही फ्लेवर्स पण आपण ॲड करू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे.
वेगवेगळे फ्लेवर्स, पॉपकॉर्नमध्ये आता वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
हं.
बटर पॉपकॉर्न आहे, नॉर्मल पॉपकॉर्न आहे, चीज पॉपकॉर्न आहे,
म्हणजे हा व्हॅल्यू ॲडिशनचाच एक भाग आहे असं म्हणता येईल आपल्याला सर.
भाग आहे आणि ह्या संधी आहेत.
हं.
ओली मक्यापासून पशुपक्षी खाद्य तयार केलं जातं.
बरं.
आता काय होतं की गाव गावामध्ये किंवा बघितलं आपण तालुक्यामध्ये काही ब्लॉकच्या ठिकाणी मंडळमध्ये पोल्ट्रीचे इंडस्ट्री आहेत, फार्म्स आहेत, परंतु त्या फार्म्सला जे काय पशूंना पक्ष्यांना त्या ठिकाणी पोल्ट्री फार्म आहे त्यांना जे पशुखाद्य लागतं ते कुठून तरी बाहेरून येतं.
हं. हो. हं. हं, हं.
मका गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतात परंतु खाद्य हे बाहेरून येतं. मग आपण अशा वेळेस जो काय मका आपल्या भागामध्ये होतोय त्याचंच आपण पशुपक्षी खाद्य तयार करावं म्हणजे पोल्ट्री इंडस्ट्रीसाठी, आणि तेच आपण आपल्या भागातले जे काय पोल्ट्री इंडस्ट्री त्यांना ते पुरवठा करणं हा एक त्याच्यामधला हा एक चौथा एक त्याच्यामधला एक उद्योग आहे.
हं. त्यांना ते पुरवावं. हं. बरोबर.
याचबरोबर आपण मक्याचा भरडा ही त्याच्यामध्ये करू शकतो. तो जनावरांना आपल्या भागामध्ये जरी कव्हर केलं तरी आपला धंदा उद्योग हा चांगला हा भविष्यामध्ये चांगला बहरेल.
हं.
याचबरोबर पशुपक्षाचा ज्यावेळेस आपण विचार करतो की मक्याची खाद्य जे आहे किंवा पिवळी मका हे कोंबडी खाद्यासाठी थोडंसं मार्केटमध्ये त्याची किंमत जास्त आहे, तर तशा प्रकारचं खाद्य म्हणजे कधी कधी पिवळ्या मक्याला मागणी असते, कधी कधी याला मागणी असते, तर त्यानुसारचा मका ग्रो करणं, त्यानुसारचं त्याचा प्रोसेस करणं.
बरोबर. हं. जनावरांना मका पीक हे पशुखाद्य म्हणून दिलं जातं, तर त्या संबंधातील काय व्यवसाय आपल्याला सुरू करता येतील, प्रक्रिया उद्योग सुरू करता येतील?
मका पिकाला चारा पिकाचा राजा म्हटलं जातं आणि सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा याचा मागच्या याच्या कालावधीमध्ये मका पिकापासून आपण चांगल्या हिरवा चारा तर वापरला जातो, परंतु मका पिकापासून चांगल्या प्रकारे आपण मुरघास करू शकतो आणि तो मुरघास साठवून आपल्याला ठेवता येतो आणि एकदा के साठवलेला मुरघास हा आपल्याला दोन दोन वर्ष आपल्याला हा आपण वापरू शकतो.
हं. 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 वापरू शकतो. हं.
तर यामध्ये मुरघास तयार करणे ही सुद्धा एक तरुणांना याच्यामध्ये एक ही उद्योगाची ही एक संधी आहे.
हं.
फॅमिली डिवाईड झाल्या आहेत आणि घरी माणसं कमी असतात, घरातला करता माणूस कुठे बाहेर गेला, शेतात गेला की जनावरांना ते कधी मका कापणार, कधी टाकणार, मजुरांचा प्रश्न असतो.
हं. म्हणजे मजुरांचा प्रश्न. हं.
म्हणून मुरघास जर करून ठेवला तर घरामध्ये असलेली जो कोणी माणूस असेल, महिला असेल, पुरुष असेल, मुरघास दोन घमिले घेतले की तो लगेच जनावरांना टाकू शकतो, म्हणजे सहजासहजी उपलब्धही होतो.
हो. खरं आहे सर. हं, हं. बरोबर. हो.
हं तर त्यासाठी मुरघास हा एक चांगला उद्योग उभारू शकत आहे.
अगदी बरोबर. हो सर. शेतकरी बांधवांना अगदी थोडक्यात तुम्ही काय संदेश द्याल?
आपण जो काय मका घेत आहात तर हा मका घेत असताना ही जी काही मी वेगवेगळी या ठिकाणी उद्योगांची नावं जी सांगितलेली आहे त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करावं आणि मग त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करून मग त्याची ती विक्री व्यवस्थापन करावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यामधून आर्थिक नफा जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये मिळेल आणि रोजगाराच्या जी संधी आहे ती ह्या मका उद्योगापासून आपल्याला नक्कीच भविष्यामध्ये मिळणार आहे आणि मिळतही आहे.
हं. मका पिकाचं उत्पादन आपण आधी वाढवायला हवं, त्याचं क्षेत्र आपण वाढवायला हवं आणि त्याचं क्षेत्र आणि उत्पादन वाढल्यानंतर आपल्याला डॉक्टर कराड सरांनी जे प्रक्रिया उद्योग सांगितले यामध्ये औद्योगिक प्रक्रिया उद्योग असतील, खाद्यपदार्थांवर आधारित असतील, पशु आणि पक्ष्यांसाठी आधारित काही प्रक्रिया उद्योग असतील, ते जर आपण आपल्या शेतामध्ये उपलब्ध जागेत सुरू केले तर याचा मिळणारा थेट नफा हा आपल्यालाच होणार आहे आणि शेतकरी बांधवांना जी आर्थिक उणीव भासत आहे खर्चासाठी ती भरून निघण्यासाठी हा प्रक्रिया उद्योग तुम्हाला निर्णायक ठरणार आहे असं आपण म्हणूयात. डॉक्टर सुनिल कराड सर, आपण आज कृषीदर्शन कार्यक्रमात सहभागी झालात आणि या मका पिकावर आधारित प्रक्रिया उद्योगातील संधी विषयावर अनुसरून अतिशय रास्त आणि उपयुक्त माहिती शेतकरी बंधू भगिनींना दिली, त्याबद्दल Pune दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.